राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जयदीप आपटे यांच्यावरती टीका केली आहे. महाराजांच्या कपाळावरती घाव दाखवला आहे. आम्हीही शिवाजी महाराजांचा पुतळा बनवला आहे. कळवा नाक्यावरती. महाराष्ट्रात इतके पुतळे आहेत, तिथे असे विकृत खूण कोणीच दाखवली नाही. आपटेला का सुचलं ही खूण दाखवायला? कुठे दिसला याला तो खूण इतिहास? एक तर तो कुलकर्ण्या अफजलखानाचा वकील. दर्शनी भागात शिवाजी महाराजांना कुठेही इजा झाली नव्हती, इतिहासात नमूद केलेला आहे. हा पुतळा बघितल्यानंतर हा पुतळा चेक केला गेला आहे की नाही, असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला आहे. ज्या काही प्रोसिजर आहेत त्या प्रोसिजरमधून हा पुतळा पासच झाला नसता तर या पुतळ्यामध्ये शिवाजी महाराज दिसतच नाहीत आहेत. हा पा पुतळा पास कोणी केला असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे. ज्या महापुरुषाला संपूर्ण महाराष्ट्र दैवत मानतो त्या महापुरुषाचा पुतळा असा बनवतात का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. हा पुतळा आहे की मस्करी असे देखील ते म्हटलेत. यांच्या डोक्यात अजून किती कुलकर्णी बसलेले आहेत बघा. कुलकर्णीने घातलेला घाव आपण ठेवला पाहिजे, या आपट्याला आपटवलाच पाहिजे, असं आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलेलं आहे.
हे बघा, जयदीप आपटेचं ट्विट आहे, हे बघा. हे तो म्हणतो, सुरेख, त्यांचा मित्र आहे कोणतरी आनंद सहस्त्रबुद्धे, सुरेख मस्त डिटेलिंग केलं आहेस, महाराजांच्या डोक्यावर घावाची खूण पण शिल्पात दिसत आहे. मग जयदीप आपटे म्हणतो, पहिलाच आहेस ज्यांनी हे ओळखले आहे, बाकीच्यांना ते समजावून सांगावं लागतंय. काय समजावून सांगावं लागत असेल की कृष्णा कुलकर्ण्यांनी मारलेली तलवार महाराजांची इथे लागली होती, हा समजवणार. कलाकृती ही वाचून आत्मसात करावी लागते. काही गुरुजन तसेच सिद्धार्थ तुझ्यासारखे मित्र हे समजून हे समजून सांगतात, त्यातनं तुझ्या हे शिकता येतं. आता हे सगळं शिकल्यानंतर हा त्यांचा पुतळा महाराजा महाराजांचा, हा महाराजांच्या पुतळ्याच्या बरोबर इथे त्यांनी घाव दाखवलाय. आम्ही शिवाजी, मी स्वतः शिवाजी महाराजांचा पुतळा बनवलाय, कळव्या नाक्यावर उभा आहे. हे कुठे खूण त्या म्हणजे महाराष्ट्रात एवढे पुतळे आहेत शिवाजी महाराजांचे, तिथे हा अशी विकृत खून कोणीच दाखवली नाही. आपट्याला का सुचले हे खून दाखवायला? कुठे दिसली याला खून आजपर्यंत इतिहासात? एक तर तो कुलकर्ण्या अफजल खानाचा वकील, आणि दर्शनी भागात कुठेही महाराजांना इजा झालेली नव्हती हे इतिहासात नमूद केलेलं आहे. हे बरोबर ती अशी खून अशी मोठ्या टेंगुळ आल्यासारखं दाखवलंय. आणि हा पुतळा बघितल्यानंतर हा पुतळा चेक केला गेला की नाही, म्हणजे ज्या काही प्रोसिजर्स आहेत त्या प्रोसिजरमधनं हा पुतळा पासच झाला नसता. शिवाजी महाराजांच्या नाकाची ठेवण इतकी सुंदर होती, इतकी सुंदर होती, आणि हे नाक बघा, हे तुम्ही दाखवायला हवं. म्हणजे ह्या पुतळ्यामध्ये शिवाजी महाराज दिसतच नाहीत ते. हा कोणी पास केला पुतळा? शिवाजी महाराज दिसले पाहिजेत ना व्यवस्थित, ते आमचे महापुरुष आहेत ना, ज्याला उभा महाराष्ट्र दैवत मानतो त्या महापुरुषाचा पुतळा हा असा बनवतात आणि त्याच्यावर दाखवलेला खुनाचं त्याला कौतुक वाटतं. वा काय डिटेलिंग केलेलं आहे.
अरे डिटेलिंग तुला नाकात दिसायला पाहिजे होतं, डिटेलिंग त्यांच्या डोळ्यात दिखत दिसायला हवं होतं, डिटेलिंग त्यांच्या चेहऱ्यावर दिसायला पाहिजे होतं. तुझा चेहरा बघा कसा, कसा उबड धोबड बनवून टाकलाय. मी काही तास तेवढंच ऑब्झर्व करतोय. त्यांच्या भुवयाजवळ असं जमा झालेल्या सुरकुत्या, हा काय पुतळा काय मस्करी आहे. म्हणजे non serious attitude of Mister Apte. आणि त्यांच्या भोवती कोणी जे काय केलं असेल ते त्यांना थोडी तरी लाज वाटायला पाहिजे की काय करून ठेवलंय आपण. म्हणजे यांच्या डोक्यात अजून किती कुलकर्णी बसलेला आहे बघा. हे कुलकर्णीने घातलेला घाव आपण ठेवला पाहिजे, या आपटेला तर आपटवलाच पाहिजे.